हॅलो फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा स्पेशल व्हेज थाळी. या थाळीमध्ये मी पहिल्यांदा सिंपल जिरा राईस बनवून घेणार आहे. जिरा राईससाठी मी इथे बासमती तुकडा राईसचा वापर करते. तुम्ही इथे कोणत्याही प्रकारच्या राईसचा वापर करू शकता. राईस बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप बासमती तुकडा राईस घेतलेला आहे. हा राईस आपल्याला स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे मी राईस स्वच्छ धुवून घेते. इथे मी राईस 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इथे मी गॅस ऑन करते आणि त्यावरती एक कुकर ठेवते. हा राईस आपल्याला डिरेक्टली कुकरमध्येच बनवून घ्यायचा आहे. कुकर छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपामुळे एक छान टेस्ट येते. तूप छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. तुपामध्येच जिरं आहे ते छान तडतडू द्यायचं आहे. जिऱ्याचा फ्लेवर आपल्या तुपामध्ये उतरला पाहिजे. जिरं छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो धुवून घेतलेला बासमती तुकडा राईस आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे मी राईस ॲड करून घेतला आहे आणि हा राईस आपल्याला तुपावरती छान भाजून घ्यायचा आहे. राईस छान भाजल्यामुळे आपला जो राईस होणार आहे तो छान मोकळा होतो. त्यानंतर इथे आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही जर राईसमध्ये मीठ घालत असाल तर तुम्ही मीठ घालू शकता, मी इथे नाही घातलं आहे. त्यानंतर कुकर बंद करून शिट्टी लावून घ्यायची आणि आपल्याला हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची. तोपर्यंत इथे आपण डाळीची तयारी करून घेऊया. इथे मी एक सिंपल डाळ बनवणार आहे. त्यासाठी मी इथे डाळ घेतलेली आहे. डाळीमध्ये इथे माझी मिक्स डाळ आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळ घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता इथे एक शिट्टी झालेली आहे. आपला जिरा राईस रेडी आहे. मी गॅस बंद केला आहे. त्यानंतर आपण आपल्या डाळीकडे वळूया. इथे मी डाळ 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर मी त्यामध्ये पाणी ॲड करते. त्यानंतर मी त्याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घालणार आहे. टोमॅटोच्या अशा मी मोठ्या मोठ्याच फोडी ठेवणार आहे, कारण डाळ शिजून झाल्यानंतर ते आपल्याला स्मॅश करायचे आहे. मी टोमॅटो ॲड केलं आहे. त्यानंतर एक मिरची ॲड करते आहे, तीसुद्धा आपल्याला डाळीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर हळद ॲड करायची आहे.
त्यानंतर हिंग पावडर. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या थाळीमध्ये मी शाही पनीर मसाला बनवणार आहे. त्यासाठी आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. मसाला बनवण्यासाठी इथे आपल्याला 2 टोमॅटो घ्यायचे आहेत, एक कांदा घ्यायचा आहे, थोडंसं लसूण पाकळ्या, मिरची, आलं. इथे मी टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर कांदा कट करून घेते. शाही पनीर मसाल्यासाठी 2 टोमॅटोला 1 कांदा किंवा 4 टोमॅटोला 2 कांदे हे प्रमाण घ्यायचं. त्यानंतर मी आलं सोलून घेऊन तोसुद्धा कट करून घेतलेला आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला गॅस ऑन करायचा आहे आणि एक कढई ठेवायची आहे. कढई गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं ऑइल घालायचं आहे, थोडं जिरं, लवंग, काळी मिरी, दालचिनी, वेलची, टोमॅटो, कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर आलं, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, तमालपत्र, सुक्या लाल मिरच्या, काजू, वॉटरमेलन सीड्स. वॉटरमेलन सीड आणि काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला छान थिकनेस येते. त्यानंतर हे मिश्रण छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लास्टला मीठ घालायचं आहे आणि हे छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण छान भाजलं आहे, गॅस बंद करून द्यायचं आहे आणि हे थंड व्हायला द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला इथे पनीर कट करून घ्यायचं आहे. इथे मी पनीर कट करून घेते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पनीर फ्रायसुद्धा करून घेऊ शकता. मी असंच ॲड करणार आहे. अशा प्रकारे मी इथे पनीर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपण मसाला बनवून घेऊया.
मसाला बनवताना ह्याच्यामध्ये जो तमालपत्र टाकलेला आहे तो फक्त आपल्याला फेकून द्यायचा आहे. बाकीचं जे मिश्रण आहे ते मिक्सर जारमध्ये घालून आपल्याला त्याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. फाईन पेस्ट बनवताना त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही आहे. टोमॅटो आणि कांद्याच्या मॉइश्चरनेच ती आपल्याला फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी न पाणी घालताच ही फाईन पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्हाला जर लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. त्यानंतर इथे गॅस मी ऑन केलेला आहे आणि आपण ज्या कढईमध्ये मसाला भाजला तीच कढई मी गरम करायला ठेवली आहे. कढई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल घालायचं आहे. ऑइल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं आहे. इथे मी जिरं थोडंच घातलेलं आहे, कारण आपण जी ग्रेव्ही बनवलेली आहे, जी पेस्ट बनवलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपलं जिरं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर आपण जी फाईन पेस्ट बनवलेली आहे ती ॲड करायची आहे. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण थोडंसं पाणी घालून जी राहिलेली पेस्ट आहे ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करायचं आहे आणि एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे झाकण ठेवून. तोपर्यंत आपण इथे पुऱ्यांची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी ते गव्हाचं पीठ चाळून घेते. ग्रेव्ही आपली इथे ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता, कारण आपण स्टार्टिंगला हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे. त्यानंतर सुक्या लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी इथे तिखट थोडंसं घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार तिखटाचं प्रमाण चेंज. इथे आपल्याला छान मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे. इथे तुम्हाला ही ग्रेव्ही पातळ दिसत असेल, पण ती थंड झाल्यानंतर अजून ठीक होईल. त्यानंतर आपण जे कट करून घेतलेले पनीर आहेत ते ॲड करायचे. इथे मी सगळे पनीर ह्याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. इथे मी सगळे पनीर ॲड करून घेतले. त्यानंतर मी कोथिंबीर ॲड केली आहे. त्यानंतर आपल्याला कसुरी मेथी ॲड करायची. कसुरी मेथीमुळे सुद्धा एक छान फ्लेवर येतो. कसुरी मेथी हातावरती छान बारीक करून ग्रेव्हीमध्ये ॲड करायची आहे. त्यानंतर आपल्याला हे छान एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता ग्रेव्ही आपली थिक होत चालली आहे. त्यानंतर ह्याच्यावरती एक झाकण ठेवून छोटी वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा आपल्याला छान ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपली ग्रेव्ही ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्या स्टेजला मीठ घालायचं आहे. मीठ घालताना हे लक्षात घ्यायचं की आपण मीठ मसाला बनवताना सुद्धा घेतलेला आहे, त्यानुसार इथे मिठाची क्वांटिटी घालायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर मलाई असेल ते सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा क्रीम घालू शकता. आपला शाही पनीर मसाला तयार आहे. त्यानंतर आपल्याला डाळीला तडका द्यायचा आहे. त्यासाठी मी ते गॅस ऑन केला आहे आणि तडका पॅन गरम करायला ठेवला आहे. तडका पॅन गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडं ऑइल घ्यायचं आहे. ऑइल माझ्याकडून जास्त पडलेलं ते मी कमी करून घेतलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं आहे, लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर हिंग पावडर, थोडीशी हळद, सुक्या लाल मिरची, नंतर हा तडका आपल्याला बॉईल डाळीमध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला डाळीमध्ये कोथिंबीर घालायची आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठसुद्धा घालायचं आहे. मीठ घालायचं मी घातलेलं आहे, फक्त शूट घेतलेलं नाही आहे. त्यानंतर आपण गॅस ऑन करूया आणि पुरी तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवूया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे आपण पुऱ्या लाटून घेऊया. पुरी लाटताना जास्त पातळ लाटायची नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. पुरी लाटताना जास्त पातळ लाटायची नाही. पुरी जास्त पातळ लाटली तर आपल्या पुऱ्या फुगणार नाहीत, त्या कडक होतील. त्यानंतर आपल्या सगळ्या पुऱ्या ह्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुरी तळत असताना पुरी जास्त वेळ उलटीपालटी करायची नाही आहे, नाहीतर पुरी जास्त तेल खेचते, पुऱ्या जास्त ऑइली होतात.
असे 1-2 वेळाच आपल्याला पुऱ्या फक्त पलटी करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आहे. पुऱ्या छान आपल्या फुगतात आहे. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे माझ्याकडे छोले होते, ते मी बॉईल करून घेतले. त्याचा मी एक चाटचा प्रकार बनवणार आहे. त्यासाठी मी इथे चिरलेला कांदा, मिरची, कोथिंबीर, चाट मसाला, थोडंसं तिखट, त्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे. मीठसुद्धा मी थोडं घालणार आहे, कारण छोले बॉईल करताना मी त्याच्यामध्ये मीठ घातलं होतं. त्यानंतर माझ्याकडे ही जी खारी बुंदी होती ती मी घातली आहे आणि आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी पापडसुद्धा तळून घेतले. त्यानंतर आपला डायनिंग टेबल अशा प्रकारे दिसतोय. सर्व जेवण आपलं रेडी आहे. मी सलाडसुद्धा कट करून घेतलं होतं. आमरस, श्रीखंड हे सगळं मी लावून घेतलेलं आहे. लोणचं. अशा प्रकारे आपली व्हेज थाळी तयार आहे. एन्जॉय.